नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
स्वच्छता मिशन सिंधुदुर्गच्या वतीने जिल्ह्यात विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम राबविण्यात येते. रविवारी जिल्ह्यात प्रथमच विशेष मोहीम राबवत स्वच्छता मिशनचे सर्व स्वच्छता दूत यांनी नांदगाव रेल्वे स्टेशन येथे एकत्र येत सावंतवाडी दिवा पॅसेंजर गाडीने रत्नागिरी रेल्वे स्टेशन व पुन्हा नांदगाव रेल्वे स्टेशनपर्यंत प्रवास करत आमचा स्वच्छ व पर्यटन सिंधुदुर्ग जिल्हा असून कृपया प्लास्टिक कचरा बाहेर टाकू नका असे प्रवाशांना आवाहन केले. सकाळी नांदगाव रेल्वे स्टेशन येथे प्रवाशांसह स्वच्छता शपथ घेऊन राष्ट्रगीत म्हणून उपक्रमाला सुरुवात केली. यावेळी स्वच्छता मिशनचे गणेश जेठे, मंडळ अधिकारी दिलीप पाटील, स्वच्छता ब्रँड अँबॅसेडर रोहित मोंडकर, पत्रकार संजय सावंत, मोहन पडवळ, तुषार नेवरेकर, गुरुप्रसाद सावंत, सचिन राणे, प्राचार्य एम बी शेख, तालुका प्रमुख प्रिया टेमकर यांच्यासह स्वच्छताप्रेमी सहभागी झाले होते. दरम्यान नांदगाव रेल्वे स्टेशन रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष प्रदीप घावरे, नांदगाव रेल्वे स्टेशन मास्तर व प्रवाशांनी सर्व स्वच्छता दूत यांच्या मोहिमेत सहभाग घेतला. नांदगाव येथून रेल्वेने प्रवास सुरू झाल्यानंतर प्रत्येक रेल्वे डब्यात जाऊन प्रवाशांना स्वच्छता संदेशाचे पत्रक देऊन आमचा कोकण आणि सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा आहेच, त्याशिवाय देशातला सर्वात स्वच्छ जिल्हा आहे. कोकण प्रांत मुळातच स्वच्छ आहे, त्यामुळे स्वच्छ कोकण यापुढेही स्वच्छ ठेवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग ते मुंबई असो वा कुठचाही प्रवास करताना रेल्वे गाडीच्या खिडकीतून आपण चहाचे कप व इतर खाद्यपदार्थ व अन्नपदार्थ बाहेर फेकू नये. आपल्या डब्यामध्ये जी डस्टबिन आहेत अथवा स्टेशनवरील डस्टबिनचा कृपया वापर करावा व कोकणचा निसर्ग आणि स्वच्छता कायम ठेवण्यासाठी आपण सहकार्य करावे असे स्वच्छता दूत यांनी सर्व सोळाही डब्यातील प्रवाशांना संवाद साधत नांदगाव ते रत्नागिरी व पुन्हा रत्नागिरी ते नांदगाव असा रेल्वे प्रवास करत संदेश दिला. यावेळी अनेक प्रवाशांनी आत्मीयतेने या मोहिमेचे स्वागत करत आपण जी स्वच्छतेची देशसेवा करत आहात ती अशीच सुरू राहू दे, यासाठी आम्हीही सहकार्य करू अशी ग्वाही देत संदेश मिळताच अनेकांनी आपल्या जवळील प्लास्टिक बाटल्या, खाद्यपदार्थ व इतर टाकाऊ वस्तू एका पिशवीत साठवून ठेवत असल्याचे दाखवीत स्वच्छतेला आपलाही पाठिंबा असल्याचे दाखवून दिले. यावेळी रेल्वे अधिकारी यांनी या उपक्रमाचे कौतुक करत आपण सिंधुदुर्ग स्वच्छता मिशन मार्फत जो उपक्रम राबवत आहात यासाठी गौरव उद्गार काढले.
यावेळी रेल्वे खाद्यपदार्थ विक्रेते सुनील बोर्डवेकर व कांचन आमने यांनीही आपणही आपल्याप्रमाणेच प्रवाशांना स्वच्छतेचा संदेश देऊ असे सांगत अल्पोहार मोफत दिला. या मिशनसाठी आणि पाणी स्वच्छता मिशनचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विनायक ठाकूर यांनी जिल्हा परिषद मार्फत टी शर्ट व टोप्या उपलब्ध करून दिल्या. दररोज प्रवाशांची जास्त संख्या असणाऱ्या रेल्वेमध्ये अशा प्रकारे प्रथमच सिंधुदुर्ग स्वच्छता मिशन अंतर्गत घेण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून आभार व्यक्त.
सर विनंती, मॅडम विनंती, बाहेर काय टाकू नका. हा हे घ्या ताई, हे घ्या. हा बाहेर खिडकीतनं काय टाकू नका, कचरा वगैरे, प्लास्टिक बाटली. हा नाही नाही इथे नाहीये, पण मागच्या बाजूला पण आहे. काही ठिकाणी नाहीये. हा तुम्ही आता नसली ना तर गाडी थांबली लगेच टाकून तुम्ही येऊ शकता. एक झालं, आणखी बाजूला आहे, म्हणजे एखाद्या डब्यात नसतं, ते बाजूच्या डब्यात असतं. आणि जेव्हा कधीच काय नसतं तेव्हा आपल्या हातातली पिशवी, आपली डस्टबिन असते. आता आम्हाला एक महिला भेटलेली तिथे, तिने लगेच काढून दाखवलं, हे बघा,
इतके लोक
सगळे जण असे बसलेले, सगळ्यांकडचं गोळा करून तिने ठेवलं होतं. आम्ही तिथे गोळा करत होतो. आम्ही खरोखर इथले आहोत, सिंधुदुर्गातले आहोत, बरेचसे पत्रकार आहेत त्याच्यामध्ये. हा फक्त आपलं कोकण स्वच्छ सुंदर ठेवण्याची आपली.
बसून काय?
Sindhu reporter live, Sindhudurg.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.